श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे ramnvami. या रामनवमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कारण की या दिवशी रामतत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे या दिवशी सेवा व उपाय करायला चुकायचं नाही. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला ramnvami साजरी केली जाते. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात. धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी त्रेतायुगात अवतार घेतला होता असे म्हणतात. रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची पूजा अर्चा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. या दिवशी देशभरातील ram मंदिरांमध्ये भगवान श्रीरामाची पूजा केली जाते आणि ram जन्मोत्सव देखील साजरा केला जातो. रामनवमीच्या पूजेसोबतच काही खास गोष्टी केल्याने अडचणी दूर होतात आणि श्रीरामांची कृपा आपल्यावरती राहते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्की कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीराम लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. लवकर आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला देवपूजा करायला घ्यायचं आहे. उंबरठ्याचं लेपन करा, आंब्याच्या पानांचं तोरण मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास होत असते. तसेच पूजा सेवा करण्याच्या अगोदर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यानंतर आता आपल्या घरामध्ये भगवान श्रीरामांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा अगदी तोही नसेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच, तर तिची आपल्याला पूजा करायची आहे. कारण की भगवान विष्णू हे श्रीरामांचेच रूप आहे, त्यामुळे अगदी बाळकृष्णांचीच पूजा केली तरी पण चालेल. आता या दिवशी आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगदी दिवसभर दिवा प्रज्वलित ठेवणे शक्य असेल तर दिवसभर देखील तुम्ही दिवा प्रज्वलित ठेवला तरी पण चालेल. आता यानंतर भगवान विष्णूंना आपण अभिषेक करायचा आहे. शुद्ध जलाने अभिषेक करा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करा, त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्या, त्यांना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा, त्यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. तसेच त्यांना तुळशीपत्र देखील या दिवशी आवर्जून अर्पण करायचं आहे. न चुकता तुम्ही तुळशीपत्र आवर्जून अर्पण करावे. आता आपण भगवान श्रीरामांना या दिवशी अगदी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य बनवू शकता किंवा खिरीचा नैवेद्य बनवला तरी पण चालेल.
आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. या दिवशी कोणत्याही राम मंदिरात भगवा ध्वज दान करा आणि पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करा. मग पिवळे पदार्थ कोणतेही असतील, अगदी बेसनाचे लाडू असतील किंवा पिवळी कोणतीही मिठाई असेल तर ती तुम्ही राम मंदिरामध्ये या दिवशी आवर्जून अर्पण करायची आहे. अगदी बेसनाचे लाडू नेले असतील किंवा अगदी केळी नेली असेल तर ती आपल्याला थोडा वेळ तिथे ठेवायची आहे आणि थोड्या वेळाने आपण ती गोरगरिबांना वाटून द्यायची आहे. यामुळे भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच धनलाभाचे योग देखील निर्माण होत असतात. तसेच या दिवशी केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामांचा आपण अभिषेक करावा. या दिवशी रामायणाचे पठण केल्यास भगवान ram तर प्रसन्न होतातच, पण रामभक्त हनुमानही प्रसन्न होतात, ज्याने घरात सुख समृद्धी येते, धन संपत्ती देखील वाढते. तसेच आपल्याला वाटत असेल की आपण कोणतंही काम हाती घ्या, ते काम आपल्याच्याने पार पडत नाही, त्या कामामध्ये अनेक अडचणी अडथळे येतात, तेव्हा ते काम कुठेतरी पार पडतं. अशा वेळेस आपण रामनवमीच्या दिवशी सेंदूर लावलेल्या हनुमानाच्या मूर्तीचा सेंदूर सीतामातेच्या चरणी लावायचा आहे. आपण हनुमानाचा थोडासा सेंदूर घ्यायचा आहे आणि तो सीतामातेच्या चरणी लावायचा आहे. नंतर सीतामातेला तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. असं जर केलं तर आपल्या कामातील अडचणी अडथळे दूर होतात. त्याचसोबत आपल्या घरामध्ये देखील सुख शांती आणि समृद्धी नांदत असते. या दिवशी प्रभूंची पूजा करून श्रीरामस्तुतीचा पाठ करा. या दिवशी तुम्ही सुंदरकांडाचाही पाठ करू शकता. असे केल्याने ते लवकर प्रसन्न होतात. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता, अगदी श्रवण देखील करू शकता. घरातील प्रत्येक व्यक्तीने या दिवशी सेवा आवर्जून केलीच पाहिजे. या दिवशी रामासह माता सीतेची पूजा करा, यामुळे वैवाहिक जीवन देखील आनंदी राहते. आता या दिवशी आपल्याला प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या इथे जिथे पण जवळपास प्रभू श्रीरामांचं मंदिर असेल तर तिथे आपण जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर आपण प्रभू श्रीरामांना तुम्हाला ज्या काही वस्तू अर्पण करायच्या आहे तर त्या वस्तू देखील आपण सोबत घेऊन जायच्या आहे. मग पिवळे पदार्थ अर्पण करणार असाल किंवा इतर कोणत्याही वस्तू तुम्ही अर्पण करणार असाल, फुले असतील तर ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. त्या सर्व वस्तू तुम्ही तिथे घेऊन जायचं आहे. आता तिथे आपण प्रभू श्रीरामांना अर्पण करायचं आहे आणि आता तिथे अक्षदा या अर्पण केलेल्याच असतात तर त्यातील आपल्याला थोड्याशा अक्षदा या उचलायच्या आहे. मग थोड्याशा म्हणजे तुम्ही 5, 7 किंवा 11 अक्षदा या उचलू शकता. आता 11 अक्षदा उचलल्यानंतर त्या आपण हातामध्ये घ्यायच्या आहे. हातामध्ये घेतल्यानंतर तुम्ही प्रभू श्रीरामांना सांगायचं आहे की मी या अक्षदा घरी घेऊन जात आहे. तसेच तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण प्रभू श्रीरामांना सांगायचं आहे. आपली इच्छा मनोकामना सांगून तसेच मी या इच्छेसाठी ही अक्षदा घेऊन जात आहे असे प्रभू श्रीरामांना सांगावे आणि यानंतर या अक्षदा घेऊन आपण घरी यायचं आहे. आता हा उपाय करत असताना आपण कुणालाही सांगायचं नाही की मी अक्षदा घेतल्या किंवा आपण जो काही उपाय करणार आहोत त्याबद्दल देखील कुणालाही सांगू नये, कारण की भरपूर वेळा आपण कोणाला तरी सांगतो, शेजारची व्यक्ती असेल किंवा नातेवाईक असेल, मग तो उपाय हा सफल ठरत नाही. कारण की आपण चांगले आहोत म्हणून आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही चांगलीच वाटत असते, पण त्या व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे माणसं ओळखायला येणं हे देखील खूप गरजेचं आहे. तर आपण थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहे. अक्षदा घरी घेऊन येताना आपण मध्ये कुठेही थांबायचं नाही किंवा कुणाच्याही इथे जायचं नाही, आपण डायरेक्ट आपल्या घरीच यायचं आहे. घरी आल्यानंतर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एका वाटीमध्ये आपण या अक्षदा ठेवायच्या आहे. आता यामध्ये ज्या काही अखंड अक्षदा आहे तर त्या अखंड अक्षदा आपण घ्यायच्या आहे. आता या अक्षदा अभिमंत्रित झालेल्या आहे, यामध्ये भगवान श्रीरामांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे या अखंड अक्षदा आपण आपल्या घरामध्ये ठेवायच्या आहे. पण त्या अगोदर आपण एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, अगदी छोटासा हाता एवढा असला तरी पण चालेल. त्यावरती आपण या 5 किंवा 7 अखंड अक्षदा ठेवायच्या आहे. याची पोटली बनवायची आहे आणि या अक्षदा आपण आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहे आणि आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तर आपण ram रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने या मंत्राचा आपण जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही जप करू शकता किंवा मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. हा मंत्र म्हटल्यामुळे भगवान श्रीरामांचा आपल्याला आशीर्वाद तर प्राप्त होतोच, पण विष्णू सहस्रनाम पठण केल्याचे पुण्य देखील प्राप्त होत असते. त्यामुळे ही पोटली आपण हातामध्ये घेऊन या मंत्राचा जप करायचाच आहे. आता मंत्र जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती प्रभू श्रीरामांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, जी इच्छा आपण मंदिरामध्ये व्यक्त केली होती तीच इच्छा आपण परत घरी व्यक्त करायची आहे. घरामध्ये पैसा येत नसेल किंवा ज्या काही पैशांसंबंधित अडचणी अडथळे असतील तर ते देखील तुम्ही बोलू शकता. आता आपली इच्छा सांगून झाल्यानंतर ही पोटली आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आपण जिथे पैसा ठेवतो तर त्या ठिकाणी तुम्ही ही तिजोरी ठेवावी किंवा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी गल्ल्यामध्ये देखील ही तिजोरी ठेवू शकता. यामुळे आपल्याला कधीही पैशांची कमतरता ही भासत नाही. किंवा जो पण कर्ता व्यक्ती असेल, मग घरातील पुरुष असेल किंवा स्त्री असेल तर त्या व्यक्तीच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ही पोटली ठेवायला द्यायची आहे. त्यामुळे त्या व्यक्तीला कधीही पैशांची कमतरता ही भासत नाही. तसेच त्या व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असते, कारण की त्या व्यक्तीला प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता हा उपाय आपण दिवसभरामध्ये कधीही केला तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.